ही बुखारी आता ही आपण आपल्या हिशोबाने इथं मिडलला घेतलेली, बरोबर आपले जसे पक्षी राहतात त्या पक्षाच्या हिशोबाने, पिल्लांच्या हिशोबाने घेतलेली. त्याच्यामध्ये एक डबा आहे दुसरा, हा त्या डब्यामध्ये ना आपण भुसा ठेवतो. त्याच्यामध्ये एक होल आहे त्याला, त्या होलमधून खालून त्याला जाळ लावतो, त्याच्यात भुसा दाबून भरायचा.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर पोल्ट्री व्यवसायाबद्दल, शेळी पालनाबद्दल, गाई फार्मबद्दल याबद्दल आपण माहिती सांगत असतो. तर आज आपण अशा ठिकाणी आलोय की पोल्ट्री व्यवसाय हा छोट्या व्यवसायापासून मोठा कसा नेला जातो त्याच्याबद्दल आपण आलेलो आहे यांच्याकडे माहिती घेण्यासाठी. तर हे एक जनावरांचे डॉक्टर आहेत. जनावरांचे डॉक्टर असताना सुद्धा पोल्ट्री व्यवसाय कसा केलाय ते आपण सगळं माहिती घेणार आहे आणि त्यांचा जो फार्म आहे आपण तो पूर्ण बघणार आहे आणि त्याच्यामध्ये जे काम असतं ते कशा पद्धतीने केलं जातं आणि जे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे ते कशा पद्धतीने केलं जातं हे सगळी माहिती आपण यामध्ये सांगणार आहे. कारण एक छोट्या व्यवसायापासून सुरू करून तो आज मोठा कसा केलाय त्यांनी, तर गावरान फार्मपासून पोल्ट्री बॉयलरचा जो फार्म आहे तो कसा केलाय हे पण जाणून घेणार आहे. कारण आपल्याकडे जो फार्म आहे त्याच्याबद्दल आपण माहिती सांगतच असतो, पण जी मेन माहिती समजा इतर जे फार्मर असतात त्यांचा काय अनुभव आहे पोल्ट्री व्यवसायात, तर ते आपण थोडी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. अशी बरीचशी माहिती आपण सांगणार आहे याच्या व्हिडिओमध्ये पूर्ण शेवटपर्यंत, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. अडचणी असतील तर कमेंट करा. सुरू करूया व्हिडिओ. तर आपण त्यांना त्यांचं नाव विचारू, कुठे राहतं, काय राहतं ते विचारू, तर त्यांच्यासोबत गप्पा पण मारू. तर सुरू करूया. तर तुमचं नाव आम्हाला सांगा एकदा की तुम्ही कुठं राहता, काय राहता आणि कशा पद्धतीने काय केलंय, तुम्ही पेशाने काय आहात हे वगैरे हे सर्व माहिती आम्हाला थोडी सांगा.
नमस्कार, मी अमोल शहाणे, मी बारागाव नांदूरला राहतो. मी माझा स्वतःचा वेटरनरी व्यवसाय करतो मी सध्या आणि त्यातून मी परत जोडधंदा म्हणून पोल्ट्री व्यवसाय सुद्धा माझा चालू आहे.
तर तुम्ही जो व्यवसाय सुरू केलाय तर किती दिवस झाले याला, किती कालावधी?
मी साधारणतः 16-17 वर्ष झाली. 2008 ते 9 मध्ये मी पहिलं माझं गावरान फार्मिंग होतं आणि नंतर मी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये बॉयलरकडे वळालो नंतर.
तर तुम्ही हे जे सुरू केलंय तर हे आम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवत लागतं, आपण बघणार आहे. तर मित्रांनो आपण पूर्ण बघणार आहे कशा पद्धतीनं पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहे, त्यांचा फार्म बघणार आहे, कुठून सुरू केलं, काय केलं आणि कशा पद्धतीने केलं. तर
सुरुवातीला मी गावरान पक्षी पाळत होतो, सांभाळत होतो. त्या टायमाला सुरुवातीला पहिले 7 ते 8 दिवस, 10 दिवसपर्यंत पक्षी मी ह्या रूममध्ये, स्टोर रूममध्ये ठेवत होतो. कारण की त्यांना हीट द्यावं लागत होती, उष्णता द्यावं लागत होती. उष्णता की जेणेकरून ते पक्षी मर होऊ नये किंवा मग बाकीच्या गोष्टी असतात ते टेम्परेचर मेंटेन राहावं म्हणून हे भिंतीची हाईटही जास्त होती आणि त्याच्यामुळे मी ह्या रूममध्ये ठेवत होतो. तसंच मग काही दिवसांनी मी जसं पक्षी मोठे होतील तसं ह्या रूममध्ये, मग पुढच्या रूममध्ये ठेवत होतो. इकडे इकडे दोन्ही ठिकाणी ठेवत होतो. आणि काही दिवस इथं 30-40 दिवसाची इथं राहायची, इथून मग चोच कटिंग वगैरे झाली पक्ष्याची की मग पुढे घ्यायचो. त्या हिशोबाने मी तर मध्ये पार्टिशन टाकलं होतं, भिंत बांधली होती, ह्याला जाळी होती, जाळी काढून टाकली. नंतर मी जाळी काढून टाकली, हे इथं पार्टिशन होतं असं. आणि
हा, मग म्हणजे तुम्ही जेव्हा सुरू केलं त्या टायमाला म्हणजे स्टोर रूम मध्ये, म्हणजे स्टोर रूम मध्ये पक्षी ठेवले छोटाले, म्हणजे गावरान जे पक्षी होते आपल्याकडे यांच्याकडं, तर यांनी काय केलं सुरुवातीला की स्टोर रूम मध्ये ठेवले, कारण काय होतं का त्यांना उष्णता निर्माण झाली पाहिजे पक्ष्यांना, त्या हिशोबाने त्यांनी स्टोर रूम मध्ये ठेवलं.
हां, हा.
स्टोर रूमचं नियोजन पण असलं केलं होतं की पक्षी 10 ते 12 दिवस, म्हणजे जेवढा गावरान फार्म किती दिवस चालतो, गावरान फार्मचे म्हणजे ब्रुडिंग मध्ये किती दिवस असतो तो?
ते साधारणतः 14 ते 15 दिवसपर्यंत ब्रुडिंगमध्ये तो बी राहतो, त्याला अडचण नाही, त्याचा जसा तसा त्याचा बी राहत होता.
हा, ओके. तर त्यांनी जे 14 ते 15 दिवस ते ठेवलं, त्याच्यानंतर काय केलं की ह्या साईडला पांगवत आले. मग आता ह्या साईडला कसं केलं त्यांनी ते बॅच ते तुम्हाला सांगतील कशा कशा पद्धतीने केलं ते, कारण टप्पे केले तयार, तर ते बी सांगा आम्हाला थोडं.
त्या रूममधून ह्या रूममध्ये इकडे आले पक्षी की यांना इथं साधारणतः 30 दिवसापर्यंत इकडे ठेवत होतो.
हा हा
आणि 30 दिवस ठेवले की नंतर मग त्यांची चोच कटिंग वगैरे राहत होती. मग चोच कटिंग वगैरे करून इकडे पुढे ट्रान्सफर करतो त्यांना, म्हणजे अजून मोठ्या गाळ्यामध्ये ट्रान्सफर, जसं इकडे आपण जागा वाढवतो तशी त्यांना पण जागा वाढवत देत होतो.
हा. अच्छा, मग तुम्ही जे केलंय समजा सुरुवातीला जे केलंय, तर मग तुम्ही असं काय नियोजन होतं का तुमचं की टप्प्या वाईज करायचं का हे लॉट गेला तो लॉट, असं काय होतं तुमचं?
आणि हा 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 मग तसं होतं ना नियोजन. हे जे होतं की महिन्याच्या महिन्याला दुसरी बॅच पडून पडून जात होती, की जेणेकरून महिन्याच्या महिन्याला याच्यातला त्या गावरान पक्षी 3 महिने राहत होता.
हा.
मग 3 90 दिवस राहत असल्यामुळं मग त्या हिशोबाने नियोजन केलं की प्रत्येक महिन्याला आपली बॅच जाईल, प्रत्येक महिन्याला आपल्याला त्याचा, आपलं वेतन किंवा मग पगार जो म्हणतो तो व्यवस्थित चालावा, हा हिशोब होता.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता जसं समजा म्हणजे डॉक्टरचा जो कोर्स केला, जनावरांचा डॉक्टरचा जो कोर्स केला, ते डॉक्टर कंप्लीट झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही गावरान फार्मिंग करायला सुरुवात केली.
हा हा. हो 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 हो. ते कंप्लीट झाल्यानंतर मी इकडे चालू केलं. म्हणजे असंच की हे भेटावं आपल्याला, अजून प्रॉफिट भेटावं थोडा, हा हिशोब होता.
हा, याच्यातून पण प्रॉफिट भेटावं.
ह्याला काही एवढं काही काम नाही की जेणेकरून सकाळी एक तासभर आणि संध्याकाळी एक तासभर, समजा खाद्य टाकायला संध्याकाळचा तास एक अर्धा तास कसं लागतो त्या हिशोबाने त्याच्या पद्धतीने.
हा हा हा. म्हणजे कसं आहे की समजा जर गावरान फार्म केला, समजा गावरान फार्म केला तर त्याच्यात प्रॉफिट आहे असं नाही, असं नाही, पण कसं आहे की त्यांना जो लॉस झाला त्याच्यामध्ये, तर त्याच्याबद्दल ते थोडं त्यांच्या यांनी सांगतील कशा पद्धतीने लॉस झालाय ते.
आता गावरान जे होतं तुम्हाला मी पहिलेच सांगितलं की ह्याच्यामध्ये माझे 3 बॅच निघायचे, प्रत्येक महिन्याला एक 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 बॅच होती.
हा
जर मोठ्या पक्षाला काही प्रॉब्लेम आला तर लहान पक्षाला येतोच, आणि तसंच त्यानंतर ते तिन्ही तिसऱ्या बॅचला बी आला.
हा
मग जसं मला पहिल्या बॅचला जो पक्षाला आजार आला तोच आजार दुसऱ्या पक्षाला आला, नंतर ते तिसऱ्या पक्षाला आला.
हा.
म्हणजे माझे तिन्ही लॉट सुद्धा एकामागे एक फेल गेले. त्याच्यामुळं मग मी जे पहिले एकत्र टाकत होते ते बंद केलं आणि एक एक दीड महिना स्टॉप केलं आणि नंतर मग डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगकडे वळलो, जेणेकरून आपल्या खिशातनं पैसा जायला नको, नुसतं निव्वळ प्रॉफिट भेटावा, हा हिशोब होता.
अच्छा. हा. आणि जर तुमचा त्या म्हणजे समजा तुम्ही गावरान फार्म केलता बरोबर, त्याच्यामध्ये किती लॉस झाला? समजा तुमच्या ते 3 बॅच होत्या, 3000चा फार्म होता बरोबर, 3
हा, त्यावेळेस भाव राहत होता 90 पासून ते 105 पर्यंत रेट राहत होता गावरानला, <clears throat> आणि 70-75 हजार रुपये पर्यंत खर्च यायचा सगळा.
गावरान पक्षांना. हा.
ते स्वतः वैयक्तिक सगळं करत असल्यामुळं सगळं करत त्यात महिन्याला प्रॉफिट भेटायचं 25-30 हजार त्या टायमाला भेटत होते.
अच्छा. हा हा.
पण मग विषय असा होता की ते लॉस गेल्यामुळं मग माझं ते खर्च झालेला पण निघाला नाही आणि प्रॉफिट तर विषयच नाही म्हणे, पण खर्च झालेला निघाला नाही.
हा, म्हणजे जवळजवळ हा, म्हणजे कसं होतं की समजा एखाद्या फार्म मध्ये शिरलोय आपण, एखाद्या बिझनेस मध्ये शिरलोय, तर काय होतं की आपण सुरुवात तर केली असते, पण नंतर कसं गावरान केलं, समजा यांनी केलं गावरान, तर त्याच्यामध्ये लॉस गेला, तर डोक्याला टेन्शन नाही यावा किंवा बंद करून फार्म सोडून द्यावा विषय याकडे ते वळलेच नाही.
हा हा. हां. हां. नाही, त्या गोष्टीकडे नाही वळलो, की आता एवढा आपण खर्च केला आहे, सोडून कसं काय द्यावा?
की हा हा म्हणजे इथं समजा 2 लाख जरी लॉस गेले समजा गावरांमध्ये, तर एवढा खर्च केला आणि तो निघला पाहिजे कुठेतरी या हिशोबाने.
हां, एवढं स्ट्रक्चर. हां. तो पण निघाला पाहिजे ना.
मग त्यांनी काय केलं की तेच सांगतील बाबा की तुम्ही काय केलं ते थोडक्यात सांगा आम्हाला.
हां.
म्हणजे जर समजा गावरान कॉन्ट्रॅक्ट मध्ये शिरले, कशा पद्धतीने शिरले?
मग गावरान बंद केलं आणि बॉयलर कॉन्ट्रॅक्टमध्ये शिरलो.
हा.
कॉन्ट्रॅक्ट केलं सगुणामध्ये आणि सगुणामध्ये कॉन्ट्रॅक्ट करून तेव्हापासून मग सगुणा चालू आहे अजून पण.
हा. अच्छा, पहिला अनुभव कसा होता तुमचा?
जवळजवळ पहिले अनुभव तसं चांगला आला, काय अडचण नाही. कारण आपल्याला थोडीशी गावरान पक्षाची माहिती असल्यामुळं त्यांचं सांभाळण्याचा वगैरे काहीच अडचण नाही आली.
हा.
तसं त्यांचे डॉक्टर लोक येतात, ते समजून सांगायचे, भाई आपल्याला आता तुम्ही आता हे असं करा, ते तसं करा. मग त्याच्यातून पहिले पक्षी जवळजवळ त्यावेळेस सगुणाचा ह्या होता, रॉसचा पक्षी होता.
अच्छा, रॉस.
हा, मग तो रॉस हा रॉसचा तिचा पक्ष होता.
हा. हा.
पक्षी चांगला होता, वेट चांगले घ्यायचे ते पक्षी. 37-38 दिवसात जवळजवळ तो 2 किलो प्लस व्हायचा त्या टायमाला.
हा.
आणि त्या पक्षातून सुद्धा मला सुरुवातीला चांगल्यापैकी प्रॉफिट झालं, पैसे बी चांगले भेटले. आणि तिथून पुढं
म्हणजे सुरुवातीला तुम्ही किती पक्षी टाकले होते आपल्या ह्या फार्म मध्ये? समजा आता तुमचा हा म्हणजे
हा पहिला पहिला फार्म छोटा होता, त्या हिशोबानुसार मला पहिले 2,500 पक्षी टाकले होते पहिले.
2,500 म्हणजे किती बाय किती जातो जवळजवळ?
हा, त्यावेळेस 20 बाय 150 होता तो.
आणि पक्षी आपल्याला किती देत होते म्हणजे पक्षी? हा.
कंपनीचा हिशोब असा असतो की 1.1 स्क्वेअर फुटला एक पक्षी देतात, कधी आता 1.3ला देतात, कधी 1.5ला देतात. त्या हिशोबाने पक्षी पडतात, वातावरणानुसार पडतात ते.
अच्छा, आणि किती बसू शकतात आपल्या समजा 20 बाय 150 फुटात किती पक्षी बसतील असा अंदाज?
हा, आता मी इकडं वाढवलेलं आहे त्याच्यामुळं.
हा, हे अच्छा.
हा, हा पुढं 31 फूट केला आणि 30 बाय 150 झालेलं आहे.
हा, म्हणजे 10 फूट वाढवले तुम्ही.
माझं जवळजवळ हा 10 फूट वाढवलं, 4300 4400 स्क्वेअर फूट आहे जवळजवळ.
हा. हा. हा.
त्यात तुम्हाला 3600 3700 पक्षी येतात, काय अडचण नाही.
हा.
म्हणजे जसं वातावरणानुसार, जर वातावरणानुसार झाले 1.1 आले तर ते 3600 येतात, आणि जर 1.2 आले तर 3300, 3 आले तर 3000 पर्यंत पक्षी येतात.
अच्छा, म्हणजे आपलं ते त्यांच्यावरती डिपेंड करतं.
हा, त्यांच्यावर डिपेंड आहे, वातावरणावर डिपेंड आहे.
हा, वातावरण ते डिपेंड करतात, मग त्याच्यानुसार उन्हाळ्यात असं कमी जादा किंवा पावसाळ्याच्या हिशोबाने त्या हिशोबाने असतं.
हा. हा, पाऊस पक्षी पडतात.
तर जे तुम्ही पक्षी टाकले होते सुरुवातीला, तर समजा ते जवळजवळ किती होते, म्हणजे किती पक्षी दिले तुम्हाला 20 बाय 150 मध्ये किती पक्षी दिले ते कंपनीने?
हा, त्यावेळेस मला 2400 ते 2500 पक्षी आले जवळजवळ. हा.
अच्छा, आणि जो तुमचा एक्सपिरियन्स आहे, समजा सुरुवातीला माहिती नव्हतं तुम्हाला त्या फार्म मधलं, बरोबर?
हा.
तर मग तुम्हाला किती प्रॉफिट झाला एका बॅचचा, पहिल्या बॅचचा अनुभव?
त्यावेळेस सुद्धा मला चांगलेच पैसे आलते, जवळजवळ साधारणतः 30 ते 35 हजार दरम्यान काहीतरी आलते त्यावेळेस.
हा, म्हणजे एवढ्या मध्ये.
कमी पक्षामध्ये जास्त आलते आणि शिवाय कमी दिवसात आलते. पहिले गावरानला आम्हाला 3 महिने थांबावं लागत होतं.
हा हा.
आता इथं काय 40-45 दिवसामध्ये, 40 दिवसामध्ये बॅच जाती आणि लगेच पैसे पण येतात, काय अडचण येत नाही.
तर महत्वाचा पॉईंट आहे, कारण जर समजा आपण गावरान फार्म करतोय त्याच्यामध्ये प्रॉफिट 100% आहे, पण विषय काय आहे की आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावं लागते, म्हणजे पक्षी आपल्याला आणणं आहे.
हा, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग नसतं गावरानमध्ये, आणि ह्याच्यामध्ये कसं कॉन्ट्रॅक्ट करून घेतो आणि त्याचा खर्च आपल्याला वैयक्तिक सगळ्या गावरानचा आपल्यालाच करावा लागतो.
हा. हा, म्हणजे याच्यात हा, म्हणजे आता समजा तुम्ही एक साधं उदाहरण आहे, गावरान पक्षाला कसं की जास्तीत जास्त आपल्याला खर्च करावा लागतो, फीड असतंय, पक्षी असतोय, त्याचं मेडिसिन असतंय, बाकी मार्केटिंग असतंय, सगळ्या गोष्टी आपल्याला असतात.
हा. सगळं सगळं आपलं आपल्याला पाहावं लागतं.
पण कॉन्ट्रॅक्ट जे फार्मिंग करतो आपण, समजा कंपनीला जॉईन करतो, तर त्याचं कसं आहे की आपल्याला इन्व्हेस्टमेंट नसते, फक्त आपलं शेड असतं. ह्या हिशोबाने आपण तयार केलेलं असतं की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगला जॉईन करायचंय. तर त्यांनी जे जॉईन केलं तर त्याच्यामध्ये जो इन्व्हेस्टमेंट केली ती गावरान फार्मला, तर त्याचा जो लॉस गेला त्याचा तो त्यांना चांगला अनुभव आला. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट बॉयलर फार्मिंग मध्ये ते आले.
बॉयलर हा.
तर तुम्ही जे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केलंय, आता आम्हाला हे तर सांगितलं तुम्ही गावरानमधून बॉयलर मध्ये कसे आलेत, पण याचं काम कसं असतं आणि किती काय काय काम असतं, किंवा सुरुवातीपासून तर 40 दिवस 45 दिवस सांभाळतो, तर त्या हिशोबाने त्याच्यामध्ये काम काय असतं आणि कसं बोर्डिंग केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, किती जागा दिली पाहिजे, तर हे सगळं सांगा. कारण आज आपल्या पक्षाला किती दिवस चालू आहे? जवळजवळ 13-14 दिवस चालू आहे.
13-14 दिवस वगैरे.
तर सुरुवातीला जे असतंय ते केलेलं आहे आणि ही काही मोकळी जागा आहे, तर हे कसं आहे ते तर थोडं विचारून घेऊ आपण त्यांना, तेव्हा सांगतील.
या ना, या सांगतो या.
तर पक्षी एकदम व्यवस्थित आहे आजचा 13व्या दिवसाचा. हा, तर कसं केलेलं आहे तुम्ही थोडं सांगा बरं आम्हाला.
सुरुवातीला पहिल्या दिवशी सिलिंग वगैरे बांधून घेतो.
हा, सिलिंग म्हणजे नेमकं काय?
म्हणजे सिलिंग एवढ्यासाठी असतं की जे आपण आतमध्ये टेम्परेचर हे करतो मेंटेन करण्यासाठी सिलिंग केली जाते.
हा हा
म्हणजे जसं आतमध्ये जर उष्णता तयार केली आपण, ती उष्णता जास्त पांगू नये किंवा जास्त जागा व्यापू नये, कमी जागेत ती उष्णता भेटावी किंवा आपल्याला उष्णतेचा खर्च कमी यावा यासाठी सिलिंग करावं लागतं.
हा
सिलिंग केल्यानंतर आतमध्ये राऊंड करतो गोल जे पत्रे वगैरे असतात, चिकगाड वगैरे असतात ना, त्याचे राऊंड करायचे, त्यात पेपर वगैरे टाकायचे.
हा
पेपर वगैरे टाकून झाले की त्याच्यामध्ये आपण खाद्याचे भांडे असतात चिकचे, मॅक्सी फिटर म्हणतात त्याला, काही पाण्याचे ॲटो ड्रिंकर नाही राहत, पण मग मॅन्युअल जे आपण ड्रिंकर भरतो ते मॅन्युअल ड्रिंकर राहतात सुरुवातीचे एक 7 ते 6 7 दिवसापर्यंत, 8-10 दिवसापर्यंत आपण ठेवतो साधारणतः छोट्या पक्ष्यांना छोटे भांडे.
हा हा हा, म्हणजे छोटे छोटाले भांडे असतात. हा, म्हणजे छोटाले भांडे आहेत ना? हा, हे उदाहरणार्थ हेच का?
हा हा हेच.
हा, हे वाले.
हा
अच्छा, हे असतंय भांडे छोटे. तर हे बघू शकता, हे असं भांड आहे, हे पूर्ण असं लावलं जातं आणि हे पूर्ण पॅक होतं, बरोबर ना?
हा पॅक होत. हा,
हा, हे जे भांडे आहेत हे छोटे भांडे ठेवले जाते, फीडचे पण भांडे असतात, ते जे ठेवलेले आहे तुम्ही बघू शकता.
ते आहे, ती ठेवलेली आहेत सध्या.
हा, तर हे जे भांडे लावले तुम्ही, हे तर झालं आपलं समजा पक्ष्यांना ब्रुडिंगच्या मध्ये ठेवलंय, बरोबर?
हा हा.
तर ब्रुडिंग साठी काय काय केलं, समजा उष्णता वगैरे करावं लागत असेल ना?
आता उष्णता देण्यासाठी माझ्याकडं कोळशाचे डबे आहेत.
हा
समजा आपला तेलाचा वगैरे डबा राहतो, कोळसा वगैरे टाकून त्याला होल पाडलेले असतात, कोळसा पेटून मग मध्ये ठेवता येतो.
हा हा
की लाईटची सोय आहे, लाईटची सोय आहे आणि माझ्याकडे हे लाईट बोर्डर पण आहे.
हा, ते म्हणजे ते आम्हाला दाखवू शकता ना थोडक्यात कशा पद्धतीने ते?
हा हा हो.
तर कसं आहे की हे आपण आणलंय ते पूर्ण दाखवणार डिटेलमध्ये, तुम्ही बघा कशा पद्धतीने उष्णतेसाठी तयार केलेलं आहे, तर ते जॉईन करून दाखवतील, थोडक्यात दाखवा मला.
याला बुखारी म्हणतात.
हा,
ही बुखारी इकडे घे. ही बुखारी आता ही आपण आपल्या हिशोबाने इथं मिडलला घेतलेली, बरोबर आपले जसे पक्षी राहतात त्या पक्षाच्या हिशोबाने, पिल्लांच्या हिशोबाने घेतलेली. त्याच्यामध्ये एक डबा आहे दुसरा. हा, त्या डब्यामध्ये ना आपण भुसा ठेवतो.
हा,
त्याच्यामध्ये एक होल आहे त्याला, त्या होलमधून खालून त्याला जाळ लावतो, त्याच्यात भुसा दाबून भरायचा.
अच्छा, म्हणजे भुसा असतो का याच्यात?
हा, याच्यात खाली भुसा असतो.
अच्छा, बुखारी दोन.
आता हे काढून ठेवलेलं आहे मी. तसा हा बेंड इथला आहे, हे म्हणजे आपण ह्याच्यातनं जर भुसा जळाल्यानंतर जसं उष्णता बाहेर निघते, धूर बाहेर निघतो.
हा.
धूर आता आतमध्ये पक्ष्यांमध्ये धूर तर काय करता येत नाही आपल्याला.
हा.
मग जसं धूर बाहेर निघतो मग ते काढण्यासाठी ही अशी पाईपलाईन काढून आउटलेट बाहेर काढलेली आहे त्याला. त्याच्यातून हे ज्यावेळेस तो डबा आपण पेटवतो, त्यातला हे पेटवतो, कोळसा नाही, भुसा, भुसा, लाकडाचा भुसा जो असतो ना तो पेटवतो.
म्हणजे हे पूर्ण कोळसा, हा. भुसा असतो पेटाला. अच्छा. हा. हा.
त्याला असं मध्ये एक नळी टाकून साईडने दाबून प्रेस करून घेतलेला असतो.
हा.
आणि खालून त्याला आहे ना, याला खालून हे असते, ही सुपली असते, ही सुपली एक ही सुपलीला डिझेल वगैरे टाकून ह्याच्यामध्ये भुसा ठेवून डिझेल टाकून पेटून द्यायचं आणि ह्याच्यात अशी घालून द्यायची.
अच्छा. हा.
त्याला काय आपल्याला जास्त पेटू लागायला जास्त काही वेळ लागत नाही. एकदा ते पेटलं की डिझेल पेटलं की ऑटोमॅटिक पेटून जाते.
हा.
एक 2 ते 3 मिनिटात पूर्ण ही जी आहे बुखारी ही पूर्ण तापती, पूर्ण कडे ह्याच्यात पक्षी असतात साईडने पूर्ण बसून जातो.
ओके. अच्छा, आणि थोडक्यात दाखवा तुम्हाला हे कसं आहे म्हणून आतमधून.
हा, आता आतमधलं असं आहे, इथून आउटलेट आहे धूर वगैरे जायला.
हा.
तिथं मध्ये जे जे होल दिसतं त्यातून ते खाली आता आपण जी सुपली ठेवलेली ते सुपली तिथून जाळ लागतो.
हा, ती सुबली. ओके. हा.
तिथून जाळ लागला की त्या डब्यामध्ये हे राहतो, भुसा राहतो.
हे.
त्या डब्यात भुसा राहतो.
हा.
ते भुसा पेटला की ते ऑटोमॅटिक हे पूर्ण उष्णता तयार होते आतमध्ये आणि हे गरम होऊन जातं पूर्ण. हा
अच्छा, ओके ओके. म्हणजे हे झालं उष्णता निर्माण करण्यासाठी
हा हा.
तयार केलं तुम्ही.
हे भुशाची सोय.
हा, भुशाची सोय.
समजा आपल्याला लाईटचा प्रॉब्लेम असेल तर ह्याची सोय करतो.
हा. हा.
आणि ती बुकारी समजा लाईट ब्रुडर आहे ती.
हा, म्हणजे हे पूर्ण आतून आहे.
हा हा, लाईट ब्रुडर आहे, त्यात जवळजवळ 1000 पक्षासाठी त्याचा उपयोग होतो.
अच्छा.
2000, हा, 2000 पक्षी, एका पक्षाला दोन दोन वॅट हे लागत, उष्णता लागते.
एका याच्यामध्ये. अच्छा. हा.
त्याप्रमाणे त्यातनं 1000 पक्षाची 2000 वॅटची ती एक ब्रुडर बनवलेलं आहे ते.
बनवलेली आहे. अच्छा. म्हणजे नियोजन बघितलं तुम्ही, कारण काय आहे की सगळ्या गोष्टी बारीक गोष्टी असतात, उगाच ते तयार केलं आणि शेड तयार नाही असं नाही होते.
हा
तर पूर्ण जे बारीक सारीक गोष्टी ते तुम्ही एकदम व्यवस्थित केलंय, कारण रिझल्ट आपल्याला घ्यायचा असतो, पेमेंट घ्यायचा असतो.
हा, घ्यायचं असतं बरोबर. हो.
यासाठी आपण ह्या बारीक पक्ष्यांना म्हणजे बोर्डिंग मध्ये कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे हे केलंय.
आता हे बुखारी झालं, आता त्याप्रमाणे आपण या मध्ये भिंत वगैरे टाकलेली आहे पक्षाला, की जेणेकरून पक्षी ह्या इकडल्या कोपऱ्यातल्या त्या कोपऱ्यात किंवा पक्षाचं जास्त आपण फिरला नाही पाहिजे पक्षी. आपल्याला वजन वाढवायचे, पक्षाचे वजन वाढवायचे असल्यामुळे त्याला जास्त फिरून देत नाही आपण, त्याच्यामुळे ही मध्ये भिंत टाकलेली आहे.
अच्छा, तर तुम्ही जी ही भिंत टाकली हे तर झालं, पण आता बाकीचं जे नियोजन आहे, भांडे, पाण्याचे खाद्याचे भांडे, ते पण सांगा, कारण आता हे बुखारीचं काम झालंय, याचं काम झालंय, या सगळ्या गोष्टी झाल्या.
हा हा.
तर हे जे खाद्याचे भांडे आणि पाण्याचे भांडे ते थोडक्यात आम्हाला स्पष्ट करा की किती भांडे किती प्रमाणात पाहिजे हे थोडक्यात सांगा.
तसं साधारणतः 30 पक्षाला एक खाद्याचं आणि एक पाण्याचं भांड लागतं. माझ्याकडे जवळजवळ 100 भांडे खाद्याचे, 100 पाण्याचे आहेत. ते सगळे आता ॲटो लाईन आहे आणि खाद्य मी मॅन्युअल टाकतो. संध्याकाळी साधारणतः संध्याकाळी खाद्य टाकतो आणि पाणी ते ॲटो लाईन असल्यामुळे काय अडचण येत नाही.
असं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला फिडिंग हाताने करावं लागते, बरोबर?
हा, फीड हाताने टाकावं लागतं.
हा, ते थोडा तकलीफ आहे पण खर्चिक काम नाही म्हणायचं, बरोबर?
हा, खर्चिक नाही. हा,
तर मग हे जर झालं आपलं फिडिंगचं, फक्त भांडे किती समजा 150 फुटामध्ये 30 बाय 150 फुटात किती जवळजवळ भांडे लावले खाद्याची आणि पाण्याची?
खाद्याचे 100 भांडे आणि पाण्याचे पण 100 भांडे आहेत, जेणेकरून 30 पक्षाला एक खाद्याचं भांडं पडेल ह्या हिशोबाने.
हा, 30 पक्षाला एक.
एक खाद्य 30 ते 35 पक्षाला एक खाद्याचं भांडं पडतं सध्या.
अच्छा अच्छा, ते हिशोबाने लावलेले ते.
हा, हा, त्या हिशोबाने केलेले आहेत.
आणि जे लहानाले भांडे, छोटाले भांडे म्हणतो आपण, तर हा
मॅक्सी फेडर वगैरे ते पण त्या हिशोबानेच केलेले आहेत. साधारणतः 80-80 आहेत, कारण मग जागा एरिया कमी असती लहान पक्षाला, आणि त्यात जर जास्त भांडी ठेवा तर पक्षी फिरतील कुठं, हे कसे करतील, त्या हिशोबाने ते थोडेसे कमी आहेत.
हा हा हा, बरोबर.
80-80 भांडे आहेत, खाद्याचे 80 आणि पाण्याचे 80.
पण आम्हाला आता डायरेक्ट सांगा तुम्ही की आता आपण समजा ब्रुडिंगचं सांगितलंय, तर शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे जोपर्यंत पक्षी जात नाही त्याच्यामध्ये काय काम असतं आणि ते किती वेळ जातं आणि कसं कसं असतं?
आता ब्रुडिंग झाल्यानंतर जसं 7 दिवसानंतर पहिलं व्हॅक्सिन येतं त्याला, व्हॅक्सिन डोळ्यातनं करावं लागतं पहिलं.
हा हा हा
दुसरं एक 10-12व्या दिवशी दुसरं येतं, 12व्या दिवसापर्यंत ते डोळ्यातनं करतो.
हा हा
आणि परत 17-18व्या दिवशी परत डोळ्यातूनच राहतं.
हा.
आणि जसं पक्षी मोठे होतील तशी तशी जागा थोडी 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 पुढे वाढवत चालतो. म्हणजे पक्ष्यांना जसं जसं मोकळा स्पेस बसन भेटन, म्हणजे ते वाढीला जसं जागा लागेल तशी तशी त्या हिशोबाने जागा वाढली. आज साधारणतः 12 ते 13-14 दिवसाचे पक्षी आहेत माझे, त्या हिशोबाने जागा आता या 18 दिवसापर्यंत पूर्ण कंप्लीट करणार आहे.
आणि हे झालं समजा जागे वेगेचं, पण समजा शेवटच्या दिवसापर्यंत पक्ष्यांना मेडिसिन वगैरे यासाठी काय असते म्हणजे?
हा, तर मेडिसिनचा असा विषय असतो, जसं आता पक्षी आहे आता आपल्याला त्यांना व्हॅक्सिन द्यायचं, व्हॅक्सिन दिल्यानंतर पक्षी स्ट्रेसमध्ये जातो, त्यासाठी आधी व्हिटॅमिन ED3 द्यावं लागतं, म्हणजे स्ट्रेस नील असतं किंवा मग असे स्ट्रेस वेल वगैरे असं द्यावं लागतं, जेणेकरून पक्षी स्ट्रेस मध्ये जाऊ नये म्हणून.
हा हा, काय काय गोष्टी आहेत. हा, तर हे मेडिसिन तुम्हाला शेवटपर्यंत द्यावं लागतं आणि पाणी शुद्धीकरणासाठी काही वापरतो का वगैरे?
हा हा हा, पाणी शुद्धीकरणासाठी क्लीन टॅप भेटत होते पहिले, आता पार्टी पाड बी भेटतं कंपनीचं, क्लोरीनचं राहतं, जेणेकरून पाणी शुद्ध एवढ्यासाठी की जे पाण्यामध्ये जे बॅक्टेरिया असतो, समजा इकोलाय वगैरे, तुमचा दुसरा काही अजून वातावरण कसं पाणी कायम कायम चेंज होत चालतं, वातावरण चेंज झालं की पाणी चेंज होतं, पाऊस पडला म्हणजे पाण्यातले जमिनीतले काही घटक परत पाण्यात मिक्स होतात, मग त्याच्यामुळे पाणी चेंज होत चालतं, मग ते कायम एकसारखं पाणी पक्षाला मिळावं त्यासाठी किंवा हे देतो आपण, त्यातली क्लोरीन देतो.
पण ते का शुद्धीकरण करावं लागतं? हा, चेंज. हा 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 हा, औषध अच्छा.
आणि परत पाण्याचा हार्डनेस वाढतो म्हणून ॲसिटिक ॲसिड भेटतं त्यात टाकायला, जेणेकरून पाण्याचा हार्डनेस कमी करण्यासाठी pH कमी होऊन जातो.
आणि जे समजा म्हणतो आपण वजन जे वाढायचे असतात पक्ष्यांना, त्याच्यासाठी काही आहे का नवीन आपल्याकडे?
हां हां हा, वजन वाढण्यासाठी आपण पक्षाला कंपनी मार्फत आम्हाला हे भेटतं, एक्स्ट्रा जी म्हणून भेटतं.
हा.
त्याचप्रमाणे आपण बाहेरून बी कॉम्प्लेक्स वगैरे देऊ शकतो, किंवा मग शार्कोफेरॉल म्हणून भेटतं, शार्कोफेरॉल देऊ शकतो.
अजून त्यांना ब्रोटॉन देऊ शकतो किंवा मग जिप्रोमिन देऊ शकतो. जिप्रोमिन फीड इंटेक वाढावा ह्या हिशोबाने जे ज्या ज्या त्या वातावरणाला अवलंबून आहे, जसं पक्षाची जी सिच्युएशन आहे त्या हिशोबानुसार द्यावं लागतं बुवा असं.
म्हणजे बरं वातावरण म्हणजे जे वजन वाढण्यासाठी आपण हे झालं, वजन वाढण्यासाठी किंवा सर्दी होती पक्ष्यांना, यासाठी पण असते मेडिसिन बाहेर भरपूर उपलब्ध आहे, आपण देत असतो.
हां. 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 देतो, बाहेरून देतो काही.
तर हे जे मेडिसिन वगैरे असते ते पण देतात.
हां.
आणि जे राहिला समजा आता कसं आहे की 40 दिवस आपण जे कष्ट करतो त्याच्यामध्ये, तर वेळ किती लागतो, एक माणूस किती वेळ सांभाळू शकतो?
हां. साधारणतः माझी पोल्ट्री हो. मी आता तसं मी 1 तासभर सकाळी ते फक्त रॅकिंग वगैरे करणं. तास ता हो, मी एकटा आणि घरचे असतात.
तुम्ही एकटेच असता का?
घरचे येऊन मग भांडे वगैरे सकाळी सकाळी साफ करतात आणि दुपारून मग मी खाद्य टाकतो वगैरे असं. मग जसा टाईम भेटेल तसं एकदा खाद्य लोड करून दिलं की दुसऱ्या दिवशी परत संध्याकाळीच खाद्य टाकायचं.
त्या टायमाला म्हणजे टाइम टू टाइम असतो, फक्त एवढं आहे की टाइम टू टाइम त्यांना वेळ द्यावा लागतो पक्ष्यांना.
त्या टायमाला टाईम टू टाईम असं. हां. वेळ द्यावा लागतो. हो.
अच्छा, ओके. तर हे झालं आपलं सगळं समजा नियोजन आहे, यांचं पूर्ण टाइम असतो 1-1.5 तास वेळ द्यावा लागतो ह्या पक्ष्यांना. 2500 सॉरी 150 फुटाचा शेड आहे. आणि किती पक्षी म्हणले तुम्ही?
हां, 3000 पक्षी सध्या.
3000 पक्षी आहे आपल्या फार्म मध्ये. तर यांनी हे जी जागा वाढवली, पहिलं गावरानचं होतं, हे थोडं मोठं केलंय, तर हे या हिशोबाने केलंय. तर काही काही फॅन पण लावावे लागतात, तर बघू शकता फॅन लावलेले त्या साईडला पण लावलेले.
आहेत. हां.
आणि पूर्ण फॅन जे लावले ते कशासाठी असतं?
हां, आता उन्हाळ्याच्या नियोजनासाठी फॅन असतात, फोगर असतात.
उन्हाळ्याच्या नियोजनासाठी. हा, फुगर पण लावले.
फोगर पण आहेत, फॅन आहेत.
हा
बाहेरून स्प्रिंकलर आहे. वर शेडवर पाचट पण आहे, म्हणजे चारा म्हणतो, तो चारा पण टाकलेला आहे.
हा हा
जेणेकरून वरचं जे सूर्याची जी उष्णता आहे, ती उष्णता जास्त पत्र्यावर पडून पत्रा जास्त तापू नये, खाली हीट वाढू नये.
हा हा
फॅन चालू करतो आपण, फॅन चालू केलं की वरून खाली उष्णता, उष्ण हवा फेकू नये म्हणून वर पाचट वगैरे असतात.
ते नियोजन केलं.
मग हा असं.
अच्छा, म्हणजे आणि तूच किती लागतं एवढं एक सांगा मला.
आता तूच साधारणतः एक टनापर्यंत लागतो एका बॅचला.
म्हणजे 150 फुटाच्या शेडमध्ये 30 बाय 150 मध्ये 1 टनाच्या आसपास तूच यूज केला जातो तुम्ही.
हा. हा, तसा जास्त लागतो, पण आता आपण एकच टन टाकतो.
अच्छा, म्हणजे जास्त पण टाकू शकतो, कमी टाकू शकतो, जर समजा आपल्या हिशोबाने, म्हणजे कसं की पक्ष्यांना जर प्रॉब्लेम येत नाही ह्या हिशोबाने ते टाकतात.
हा, जास्त टाकू शकतो जसं. हा. हो.
तर फॉगर वगैरे हे सगळ्या गोष्टींनी पूर्ण एकदम व्यवस्थित केलंय म्हणजे नियोजन पक्षाचं. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा असतो की आपण एवढ्या 40, 45, 50 दिवस आदबतो, त्याच्यामध्ये सगळे कामं करतो, सकाळी काम करतो, संध्याकाळीचं काम असतं ते करतो, रात्रंदिवस त्यांच्याकडे लक्ष लावून द्यावं लागतं, हे पण करतात.
हा. हा.
एवढं सगळं करून आपण 40-45 दिवस समजा मेहनत करतो या फार्ममध्ये, तर आपला जो रिझल्ट आहे, समजा एकदा जर कंपनी आपला रिझल्ट जर चांगला बसला तर आपल्याला पेमेंट कितीपर्यंत देऊ शकते आणि आपल्याला किती पेमेंट भेटतं एवढं एक थोडक्यात सांगा.
हा. हो. आता तसं जर पाहायला गेलं ना तर कंपनीचं असं साधारणतः 50,000, तर मला माझ्या पक्षांते 50,000 पासून ते 65,000 पर्यंत पेमेंट भेटतं.
हा,
कधी कधी त्याच्या वर बी जातं, जसं वातावरणानुसार पक्षी वाढण्यावर अवलंबून राहतं.
कमी पण होऊ शकतो.
हो, कमी पण होऊ शकतं. मग जर आपले पक्षी जे लयच फेल गेले तर मग कंपनी आपल्याला 3-3.5 रुपयांनी पेमेंट करते, म्हणजे करतेच.
हा, म्हणजे काही कंपन्याचा असेल
म्हणजे काही कंपनी, सगळ्या कंपन्या करत नाही, पण आता आम्ही ज्या कंपनी तिथे करते, बाकीच्या कंपन्या नाही सांगतात.
करते. हा हा, ओके.
हा, असं आहे.
म्हणजे कसं आहे की आपल्याला पेमेंट तेवढं कष्ट केले तेवढं बेनिफिट आपल्याला भेटलं पाहिजे.
हा.
कारण कसं आहे की कष्ट काय चुकत नाही आणि
चुकत नाही.
आणि शेवटी लाईव्ह बिझनेस असल्यामुळं प्रत्येक टायमाला प्रॉफिट होईन असा हिशोब नाही राहत.
हे जेवढी असं नाही, थोडा लॉस पण जातो, बघितलेला आहे आपण.
हा, थोडं कधी कधी एखाद्या टायमाला वर्षातून एखादी बॅच होती कधी कधी.
हा, रिव्हर्स जाते
हा, जातीच रिवर्स जाते आणि बाकीचे सगळ्या बॅचेस तर चांगलेच जातात.
म्हणजे.
उन्हाळ्याच्या बॅचमध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो, पण मग हिवाळ्यातील बॅचेंना काय अडचण येत नाही, कारण वेट भेटतं आणि रिझल्ट भेटतो तसं.
ओके. एकदा तर थोडं पक्षी तुम्हाला दाखवतो.
हा.
त्यांनी जे पक्षी आता किती दिवसाचा आहे आपला?
13 ते 14, 13 दिवसाचा आहे समजा.
13 दिवसाचा पक्षी आहे.
हो.
तुम्हाला थोडक्यात मी पक्षी दाखवतो थोडक्यात घेऊन. हे बघू शकता आपण जे पक्षी आहे हा 13 दिवसाचा पक्षी आहे. आता याच्याबद्दल थोडं सांगते तेच माहिती, काय कसं कशा पद्धतीने केलंय बुवा नियोजन यांचं आजपर्यंत. तर
आता ह्या पक्ष्यांना सुरुवातीपासून औषध वगैरे काही एवढे खास नाहीत, पण मग जे वाढीसाठी जेव्हा औषध आहेत लहान पक्षाला, हा, त्याला दिलेले आहे, कंप्लीट व्हॅक्सिन केलेलं.
हा, म्हणजे कंपनीचं जे येतं ते तुम्ही त्याला दिलेलं आहे. म्हणजे साईज व्यवस्थित आहे का आजची या पक्षाची?
हो, हा, या पक्षाची साईज चांगली, काय अडचण नाही.
म्हणजे कसं आहे की त्यांचं जे असं म्हणणं आहे की जे समजा आपण हे पक्षी काम केलंच आहे, मेडिसिन दिलंच आहे, एवढं सगळं केलंच आहे, तर आजच्या डेटला ह्या पक्षीची जी साईज पाहिजे ती आहे म्हणायची, बरोबर?
हा. हा. हा, योग्य प्रमाणात.
अयोग्य आहे. म्हणजे आता याचा जे रिझल्ट आहे आपल्या शेवटी भेटणार आहे. तर यांनी जवळजवळ बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगितल्यात. तर बऱ्याचशा गोष्टीचं नियोजन यांनी केलेलं आहे पक्षाचं. तर यांच्या फार्मला व्हिजिटला आलो मी, तर आपला एक अनुभव सांगतो की आपण जशी फार्मिंग करतो, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो, आपण जशी शेड सांभाळतो, पोल्ट्री व्यवसाय करतो, तसं तुम्ही करावा या हिशोबाने मी बऱ्याच ठिकाणी फिरत असतो आणि घेत असतो, पोल्ट्री संबंधी माहिती घेत असतो, बाकीच्या व्यवसायाबद्दल पण घेत असतो. तर हे झालं पक्षाचा मुद्दा, पक्षी वगैरे झाले. तर तुम्ही जे फीड टाकता ते फीड कंपनी आणून देते आपल्याला की काय?
हा, ते आहे. ते आता कंपनी जी गाडी येते फीडची, आता फीडची गाडी येते, ती फीड आपल्याला आतमध्ये शेडमध्ये पूर्णपणे उतरून देते.
हा. हा.
त्यांचे हमाल वगैरे राहतात, लेबर राहतात, त्यांचं काय अडचण येत नाही. पण साधारणतः काय होतं की पक्ष्यांना ह्या पक्षी शेडमधून त्या शेडमध्ये इन्फेक्शन जातं, मग प्रॉब्लेम येऊ शकतो.
हा. प्रॉब्लेम येतो.
मग त्याच्यामुळे मी शेडमध्ये काही फीड उतरत नाही, मी फीड उतरवतो.
हा. बाय.
मला एक बाहेर एक रूम केलेली आहे सेपरेट, स्टोर रूम केलेली आहे दुसरी, फक्त फीडसाठी.
अच्छा, म्हणजे स्टोर रूम केली वेगळी. हा.
त्यामध्ये फीड उतरवतो आणि तिथून मी इकडं ट्रान्सफर करतो. आता 70 किलोची गुणी आहे. मी आता तेवढं अन्न काय दर टायमाला शक्य नाही की एवढं खाद्य टाकायचं पक्षाला, ते थोडं थोडं अन्न बी शक्य नाही की थोड्याला टाइम जास्त जातो.
शक्य नाही.
तेवढ्यासाठी मी एक गाडा तयार केलेला आहे, जेणेकरून हा
गाळा तयार केलाय. अच्छा, मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे गाळा तयार केलाय. तर त्याचा ते सांगतील थोडी माहिती आपल्याला.
हा आता हा जो गाडा आहे याला खाली बेरिंग आहेत बसवलेले आहेत, जेणेकरून ह्याच्यात लोड पडला की फक्त गोणी टाकल्यानंतर गोणी अशी लोटत चालायची याच्यामध्ये.
हा, म्हणजे फक्त जर समजा आपल्या एखादी फीडची गोणी ती समजा आता नाही आपल्याकडे डेमो, तर जर समजा याच्यामध्ये टाकली, इथं ठेवली आणि ही याला लावली, हा
हा, खाद्य, हा, हे हे असं असं बेंड केलं की फक्त अशी लोटीत चालायचं. असं लोटलं की ते बरोबर आता ते बेरिंग असल्यामुळे काय होतं, ते फास्ट चालतं, काय अडचण येत नाही, लोटायला प्रॉब्लेम नाही किंवा मग असं जड होईन असं काही विषय नाही.
फास्ट चालतं, नाही तर लोटायला प्रॉब्लेम येतो. हा.
आणि
म्हणजे पूर्ण ते कसं की पक्ष्यांना जर लांबचा म्हणजे कसं लांबून गाड्या येतात ना, फीडच्या गाड्या येतात, कंपनीच्या गाड्या असतात, तर दुसऱ्या फार्मवरून ह्या फार्मवर येतात. मग त्यांनी एक व्यवस्थाच वेगळी करून घेतली का प्रॉब्लेमच नकोय पक्ष्यांना. कारण काय आहे की व्हेरिएशनमुळे एक खटी 1000 पक्षी मरू शकतात, किती का मारतात काही विषय नाही. मॉर्टॅलिटी इतकी होती की आपल्याला असं वाटतं की यार हे आपण ही चुकी केली मोठी, म्हणून त्यांनी काय केलं, साईडला एक स्टोर रूम तयार करून घेतली आणि त्यासाठी हा गाडा बनवला.
हो.
ते व्यवस्थित आहे, हा गाडा कुठं पण बनवून भेटेल. तर व्यवस्थित असं नियोजन यांनी केलंय. तर बघू शकता तुम्ही एकदा पक्षी चांगल्या पद्धतीने बघून घ्या लांबून, तर काय असेल ते. तर या ठिकाणी त्यांनी बऱ्याचशा काही गोष्टी घेतल्यात, केल्यात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हे जवळजवळ आता किती वर्ष झाले असेल तुम्ही या फार्ममध्ये?
साधारणतः कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये जवळजवळ 16-17 वर्ष, 16 वर्ष झाली, जवळजवळ 15 ते 16 वर्ष झाली काय.
16 वर्ष एका ठिकाणी टिकून राहणं शक्य गोष्ट नाही. आणि टिकून का राहतं? कारण त्याच्यात त्यांना दोन पैसे भेटत असतात आणि दोन पैसे भेटल्यावरच आपण त्या गोष्टीमध्ये टिकून राहत असतो. Contract Farming करणं म्हणजे एवढं अवघड पण नाही किंवा एवढं सोपं पण नाही. फक्त एवढं आहे की दोन पैसे आपल्याला आले पाहिजे यासाठी आपण या बिझनेसचा विचार करत असतो. तुम्ही पण व्हिडिओ बघता त्याचा अर्थ असा आहे की काहीतरी उद्योग करण्याच्या हिशोबाने बघत असतात. तर चांगले चांगले शेडचा अनुभव असतो आपला, म्हणजे फार्मरचा अनुभव आहे तो आपण त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करत असतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर यांनी जे समजा इन्कम जनरेट करतात ते चांगल्यापैकी जनरेट करतात. तर यांचा अनुभव घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलतो. तर बरीचशी यांनी माहिती आपल्याला सांगितली, फार्मविषयी सांगितली, त्यांच्याविषयी सांगितली आणि कुठून सुरुवात केली हे पण सांगितलं, प्रॉफिट किती होतो ते पण सांगितलं. म्हणजे असं काय नाही की आतल्या ज्या गोष्टी असतात त्या आपण पूर्ण क्लिअर केल्यात. आणि काही अडचणी असेल तर कमेंट करा, कारण बऱ्याचशा गोष्टी फार्मिंग लाईन मध्ये वेगळ्या पण असतात. तर आम्ही जी कंपनी ही जे जॉईन केली कंपनी यांना चांगल्या प्रमाणात पेमेंट देते. तर यांचं जे आजपर्यंत जे नॉलेज आहे याचा घेण्याचा प्रयत्न केला आपण. तर तुम्हाला अशीच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील आपल्या चॅनलला. तुम्ही एवढी सगळी माहिती दिली त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कारण पोल्ट्री लाईन मध्ये असं काही नाही की कोणी काही सांगत नाही लवकर, शक्यतो जास्त प्रमाणात तुम्ही सांगितलं त्याच्यामुळे तुमचे खूप आभार.
Thank you.
असेच माहिती देत राहा कधी पुढच्या वेळेस आल्यावर व्हिजिटला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन आहे त्याच्यावर क्लिक करा आणि नवीन नोटिफिकेशन येईल आपल्या व्हिडिओची, ती नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.